प्रभुवीरा धन्य धन्य बाजी प्रभुवीरा, धन्य धन्य बाजी प्रभुवीरा, रण धुरंधर शूर बहादर, असा तो धगधगता अंगार, असा तो धगधगता अंगार, असा तो धगधगता अंगार. दिवस असो वा असो अंधार, रण मैदानी लढे झुंजार जी, रण मैदानी लढे झुंजार. क्रोधात विजापूरचा महाल, आ क्रोधात विजापूरचा महाल पाहतो रे हालन गेला उजल. धाडला ढगात शिवबांनी त्यास, धाडला ढगात शिवबांनी त्यास, धाडला ढगात शिवबांनी त्यास, लाविला मराठ्यांचा तो व्यास, पुन्हा ना करील कुणी हव्यास जी, पुन्हा ना करील कुणी हव्यास जी, पुन्हा ना करील कुणी हव्यास जी. अफजल खानाच्या वधानंतर त्याचा मुलगा फाजल खान झोपेतून जागा झाला आणि ओरडला, अब्बाजान, अब शिवाजी को कौन पकडेगा? हा सवाल विजापूर दरबारात उपस्थित झाला. आणि मग फाजल खान आणि सिद्धी जोहर आपली प्रचंड फौज घेऊन मराठी मुलखाकडे निघाले. ते कसे म्हणाल, कसे? उन्मत्त सिद्धी जोहर आहे. उन्मत्त सिद्धी जोहर केला कहर फाजल बरोबर, देऊन या वेडा पन्हाळ गडाला, देऊन या वेडा पन्हाळ गडाला, देऊन या वेडा पन्हाळ गडाला, जसा सापानी विळखा घातला तसा उन्मत्त टपून बसला, तसा उन्मत्त टपून बसला, तसा उन्मत्त टपून बसला. सिद्धी जोहरने आपली प्रचंड फौज घेऊन पन्हाळाला वेढा दिलेला आहे. आणि यामध्ये मार्च गेला, एप्रिल गेला, मे जूनही गेला, आणि आता मात्र काय करावं हे महाराजांना कळेना. आणि मग काही सुचणार शिवबाला हो सिद्धीने घातला घाला, सिद्धीने घातला घाला हो सिद्धीने घातला घाला. एक विचार मनामध्ये आला गनिमी कावा मनी उपजला, उपजला गनिमी कावा मनी उपजला. आलो शरण सांगा सिद्धीला हो देतो म्हणा गड किल्ल्याला, उद्या करतो दस्त येतो तुमच्या भेटीला हजी, जी जी तुमच्या भेटीला हजी, तुमच्या भेटीला हजी. उद्या करतो दस्तखत, येतो तुमच्या भेटीला हजी, जी जी तुमच्या भेटीला हजी, जी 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 जी. शक्तीपेक्षा युक्ती महत्वाची असते. आणि या वेळेला महाराजांनी आपल्यासारखा दिसणारा, आपल्यासारखा बोलणारा तो म्हणजे शिवा काशीद याला बोलावून घेतले आणि त्याला विचारले, शिवा शिवा आमचं रूप घेऊन सिद्धीला भेटायला जातोस? शिवा म्हणाला, वय महाराज जातो की, पण शिवा याचा परिणाम काय होईल तुला ठाऊक आहे? वय महाराज, मी जर सिद्धीला भेटायला गेलो तर सिद्धी मला ठार केल्याशिवाय राहणार नाही. एवढंच ना, पण राजा राजा जर का तुम्ही सुखरूप विशाळगडावरती पोहोचलात तर लाख शिवा नवे तयार होतील आणि ही संधी जर का तुम्ही मला दिली तर या जीवाच्या शिवाचं सोनं होईल. राजा राजा एवढी संधी द्या की मला. आणि त्यावेळेला महाराजांनी शिवाला कडकडून मिठी मारली आणि त्यावेळेला महाराजांच्या डोळ्यातील अश्रू शिवाच्या पाठीवर पडला आणि शिवा म्हणाला, राजा राजा माझ्यासारख्यांसाठी आपल्या डोळ्यात अश्रू आला, अजून काय पाहिजे शिवाला? पडलेल्या एका टिपासाठी मरण पत्करेल हा शिवा. आणि मग ठरल्याप्रमाणे सहाशे मावळ्यांना सोबत घेऊन बाजीप्रभू बांधल एका पालखीत महाराजांसोबत निघाले आणि दुसऱ्या पालखीत शिवा काशीद यांना घेऊन निघाले. ते कसे? कसे? रात्रीच्या पहिल्या प्रहरास आहे रात्रीच्या पहिल्या प्रहरास दहाच्या सुमारास गड उतरण्यास शिवबा पालखीत बाजी संगती, शिवबा पालखीत बाजी संगती, शिवबा पालखीत बाजी संगती. पावसानं ओली झाली धरती, पावसानं ओली झाली धरती, रात अंधारी मावळे चालती, रात अंधारी मावळे चालती, रात अंधारी मावळे चालती. दुसऱ्या पालखीत शिवा काशीद मोठ्या रुबाबात चालला दादा दादा र जिर दाजी रजी चालला दादा दादा र जिर दाजी रजी. दोन दिशेला दोन पालख्या चाललेल्या आहेत आणि त्यापैकी एका पालखीला खानाच्या सैन्यांनी गराडा घातला. पालखीतनं शिवाला बाहेर काढलं आणि सिद्धी समोर बसवलं आणि त्यावेळेला दोन संशयी डोळे रोखले गेले शिवावरती आणि त्यातला एक म्हणाला, हुजूर ये शिवाजी नहीं हो सकता. क्यों नहीं हो सकता? तो बातमी आली, हुजूर शिवाजी भाग गया, शिवाजी भाग गया. आणि कडाडला सिद्धी, त्यांनी म्यानातून तलवार काढली, शिवावर धरली, सच बता, सच बता कौन है तू? आणि शिवा म्हणाला, अरे मैं हूं शिवाजी, सच बता कौन है वरना मारा जाएगा. आणि शिवा हसला आणि शिवा म्हणाला, अरे जन्माला जरी शिवा काशीद म्हणून आलो असलो तरी मरताना छत्रपती शिवाजी महाराज म्हणून मरतोय. हे भाग्य काय कमी आहे का? आणि कडाडला सिद्धी, सिद्धीची तलवार चालल्या गेली, शिवावर चालल्या गेली, शिवा मारला गेला, शिवा रक्ताळला, शिवा धरणीवर कोसळला आणि शिवा संपला. ज्यानं स्वराज्यासाठी, ज्यानं छत्रपती शिवाजी महाराजांसाठी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं तो म्हणजे शिवा काशीद. तिकडे तोवर बाजींनी गजापूरची खिंड गाठली आणि म्हणतायत बाजी, राजा माझा ऐका राजा, आता येळ करू नका, तुम्ही निम्मी फौज घेऊन विशाळगडावरती रवाना व्हा. आणि राजे म्हणतायत, नाही बाजी, इथवर आपण जीवाची बाजी लावून आलो आहोत, आता जे काय होईल ते मिळून करूया. आणि बाजी म्हणतायत, नाही राजा, राजा लाख मेले तरी चालतील, परंतु लाखांचा पोशिंदा हा जगला पाहिजे राजा, जगला पाहिजे. माझा ऐका राजा, तुम्ही विशाळगडावरती रवाना व्हा आणि आपण गडावर पोहोचलात की आम्हाला तोफेचा इशारा द्या, तोवर आम्ही खिंडीत शत्रूंना अडवून धरतो. आणि मग त्या खिंडीच्या तोंडाला काय प्रकार झाला, काय उभा राहून बाज खिंडीला भले रमा राघवा, विनवणी करी शिवबाला भले रमा राघवा, तुम्ही सुखरूप इथं न जावा, तो खौड व्हावा द्यावा इशाऱ्याला, तुम्ही केलं पाहिजे प्रतापास विशाळ गडाला, तुम्ही केलं पाहिजे प्रतापास विशाळ गडाला. आलो आलो आता चिठ्ठीला भले रमा राघवा, मी ठार करतो सिद्धीला रमा राघवा, बाजीचा धावतो वार करतो मी ठार दुष्ट शत्रूला, धर्म सत्य व्हावा हा माझा याच भक्ताला, धर्म सत्य व्हावा माझा याच भक्ताला. सारं युद्ध थांबले तिथे सर, दिवसाचा दुसरा प्रहर, दानता भाले तलवार किती केले झेलले वार, सारे मुडदे पडले भूमीवर, नाही थकले बाजी क्षणभर, लाले लाल झाली सारी खिंड, दिसे अंगार जी, दिसे अंगार दिसे अंगार जी, लाले लाल झाली सारी खिंड, दिसे अंगार जी, दिसे अंगार जी, दिसे अंगार जी. आणि भिजले बाजी थांबाया होईना राजी, तमा नाही मला र माझी बाजी लावल जीवाची बाजी, कधी पोचल तेथे गडावरी राजा शिवाजी जी, राजा कधी पोचल तेथे गडावरी राजा शिवाजीजी, राजा शिवाजीजी. रक्तबंबाळ झालेल्या बाजींवर आकस्मिक गोळीचा वार झाला. तरी बाजी म्हणतायत, राजा राजा आपण अजून गडावर पोचला नाहीत राजा. जोवर आपण गडावर पोचणार नाही तोवर या बाजीचा प्राण जाणार नाही. आणि मग त्याच वेळेला तोफांचा आवाज झाला, धाक धाक धाक, दडाडा आवाज कडाडला. आहे हे हे दडाडा आवाज कडाडला, इशारा बाजीला न तोफेचा गोळा, घेऊन या गेला बाजीचा, घेऊन या गेला बाजीचा प्राण, घेऊन या गेला बाजीचा प्राण. दिल्या शब्दाची ठेवली जाण, बाजीनं केले जीवाचे रानजी, बाजीनं केले जीवाचे रानजी, बाजीनं केले जीवाचे रान. आणि म्हणतायत राजे, धन्य बाजी धन्य. जर का या खिंडीतली माती पाण्यात टाकली तर रंग येईल बाजीच्या रक्ताचा, इथे सुगंध येईल बाजीच्या पराक्रमाचा. आणि जर का खिंडीला कान लावला तर शब्द ऐकू येतील, हर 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 हर, असे होते स्वराज्य सूर्या आहे. असे होते स्वराज्य सूर्य, लाभिला शौर्य वर्णवे कार्य. लढली ती गजापूरची खिंड, लढली ती गजापूरची खिंड, लढली ती गजापूरची खिंड. वीर बाजी प्रभू बलदंड, अजरामर केली पावन खिंड, अजरामर केली पावन खिंड, अजरामर केली पावन खिंड. चुक भूल माफी करावी, चुक भूल माफी करावी, ध्यानी धरावी कीर्ती वर्णावी. कल्याण कवींचा हा छंद, कल्याण कवींचा हा छंद, कल्याण कवींचा हा छंद. वंदितो गुरु रामानंद, गातो शाहीर बाल प्रणेश, गातो शाहीर बाल, गातो शाहीर Praneshji, गातो शाहीर बाल प्रणेशजी. chhatrapati shivaji maharaj की जय.